असलेले आमचे सहकारी विजयसिंह मोहिते पाटील यांना खासदार म्हणून आपण मोठ्या मताने विजयी केलं, ते धैर्यशील मोहिते पाटील, आजच्या या विधानसभेचे आपल्या भागातले उमेदवार श्रीयुत अभिजित पाटील, मोहोळचे उमेदवार राजू खरे, माळशिरसचे उमेदवार उत्तम जानकर, भूषणसिंह होळकर, उमेश पाटील, लक्ष्मणराव ढवळे, संजय कोकाटे, भारतराणा पाटील, नितीन कापसे, ज्योती कुलकर्णी, नागेश फाटे आणि व्यासपीठाचे सगळे सहकारी मित्र. उद्याच्या 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी तुम्हाला लोकांशी बोलावं आणि आज या ठिकाणी जे उमेदवार उपस्थित आहेत ते सर्वांना मोठ्या मतांनी तुम्ही विजयी करावं ही विनंती करण्याच्यासाठी आज मी या ठिकाणी आलो आहे. या निवडणुकीकडे देशाचं लक्ष आहे. लोकसभेची निवडणूक झाली, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हा लोकांना मी विनंती केली होती की महाराष्ट्राचं चित्र देशाच्या पातळीवर चांगलं करायचं असेल तर मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रातनं महाविकास आघाडीचे खासदार निवडून द्यायला हवेत आणि त्यासाठी ठिकठिकाणी आम्ही उमेदवारांची उभारणी केली. मला आनंद आहे की तुमच्या मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहितेंच्यासारख्या तरुण कार्यकर्ता याला मोठ्या मतांनी तुम्ही विजयी केलं. सोलापूरची सीट दिली, शेजारची बारामतीची सीट दिली, उस्मानाबादची सीट दिली. या महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 30 जागा तुम्ही लोकांनी आमच्या विचाराच्या निवडून दिल्या, त्याचा परिणाम आज देशाच्या संसदेमध्ये महाराष्ट्राचे कुठलेही प्रश्न आले तर एकजुटीने त्याची मागणी करून ते सोडून घेण्याची ताकद आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्यात आली. त्याचं 100% श्रेय तुम्हा लोकांचं आहे आणि त्याबद्दल तुम्हा लोकांना मी धन्यवाद देतो. ही झाली लोकसभेची निवडणूक. उद्या महाराष्ट्राची सत्ता आणि महाराष्ट्राचं राज्य कसं चालवायचं याचा निकाल घेतो. गेली 5 वर्ष त्याचे थोडा काळ उद्धव ठाकरेंचा गेला तर राज्य भाजपवाले असोत, मग देवेंद्र फडणवीस असोत किंवा आजचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असोत यांच्या हातामध्ये. या सगळ्या काळामध्ये त्यांनी केलं काय? कोणते प्रश्न सोडवले? मी तर सगळ्या खोलात जात नाही, पण फक्त 2-3 विषय. एक महत्त्वाचा प्रश्न, या समाजातल्या स्त्रियांची स्थिती यांच्या राजवटीमध्ये काय? युतीचं सरकार झालं, त्यांच्या काळात काय घडलं? या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हते इतके स्त्रियांच्यावरचे अत्याचार ते 3 वर्षामध्ये झाले आणि त्याची संख्या किती असेल? ज्यांनी पोलीस स्टेशनला नोंद केली अत्याचाराच्या संदर्भात तक्रार नोंदली, अशी किती त्याची माहिती आम्ही घेतली तर महाराष्ट्रामध्ये 2 वर्षामध्ये 67,381 प्रकरणामध्ये स्त्रियांच्या अत्याचाराच्या तक्रारी. याचा अर्थ आहे की दर तासाला महाराष्ट्रामध्ये 5 मुलीबाळांच्यावर अत्याचार होतो. हे एका बाजूला अत्याचाराचं चित्र. महाराष्ट्राच्या अनेक मुली, स्त्रिया, भगिनी या बेपत्ता आहेत. त्या कुठे गेल्या, कुणी पळवल्या याची माहिती नाही. आणि याची माहिती गोळा केल्याच्या नंतर ज्या तक्रारी पोलीस स्टेशनला आल्या त्याची माहिती ही घेतल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये 64,000 मुली आज बेपत्ता आहेत. या राज्यामध्ये मुलींचं संरक्षण होत नाही, मुलींचा पत्ता लागत नाही, अशा राज्यकर्त्यांना सत्तेवर बसायचा अधिकार आहे का, हा विचार तुम्ही केला पाहिजे. दुसरा वर्ग आहे तरुणांचा. महाराष्ट्रामध्ये तुम्ही लोकांनी कारखानदारी काढली, सहकारी संस्था उभ्या केल्या, शिक्षणाच्या संस्था उभ्या केल्या, कॉलेजेस काढली, हजारो मुलं शिकली.
पदवीधर झाली, पण त्यांच्या हाताला काम कुठं मिळते? नोकरीच्यासाठी वनवन हिंडते, जाईल तिथे अर्ज देतात. हजारो मुलं आज नोकरीच्यासाठी हिंडत आहेत. महाराष्ट्रामध्ये जी सरकारी आकडी दिली त्या आकडेवारीनुसार 62 लाख मुलं आज नोकरीपासून बाहेर आहेत, नोकरीसाठी अर्ज करतात. आज तरुण पिढीची ही अवस्था आहे. आणि तिसरा वर्ग जो आहे तो शेतकऱ्यांचा. काय अवस्था आहे शेतकऱ्यांची महाराष्ट्रामध्ये, न सांगण्यासारखी बाब आहे. आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या हा अतिशय गंभीर विषय झाला. गेल्या काही वर्षामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्याच्या आकडे गोळा केल्याच्या नंतर काही हजार आकडे मिळतात. आम्ही चौकशी केली की आत्महत्या का होत? यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. मला माहिती समजली, मी स्वतः त्याच्या घरी गेलो, विचारलं, चौकशी केली, आत्महत्या का केली? तो करता माणूस गेला, त्याची बायको बिचारी होती, एक मुलगा होता, एक मुलगी होती. बायकोला विचारलं, तिला रडणं आवडेना, तिच्या डोळ्यातलं अश्रू थांबले नाही. मी तिची समजूत काढली आणि तिला विचारले की तुझ्या मालकाने आत्महत्या का केली, कारण काय ती सांग. तिने एवढं सांगितलं, सोयाबीनचं कपाशीचं पीक घेतलं होतं, त्या पिकाच्यासाठी सोसायटीचं कर्ज काढलं होतं, पीक सोन्यासारखं आलं, अतिवृष्टी झाली, सगळं पीक गेलं, पीक गेलं, पण सोसायटीचे पैसे हे काही गेले नाहीत, ते डोसक्यावर तसेच राहिले. दुसऱ्या वर्षी त्यांनी सावकाराकडे पैसे घेतले आणि पुन्हा ही पिकं घेतली. कपाशीवर लाल्या नावाचा रोग पडला आणि सोन्यासारखी आलेली कपाशी ही उद्ध्वस्त झाली. पण ती सावकाराचे पैसे हे काही उद्ध्वस्त झाले नाही. आणि त्याचा परिणाम थोड्या दिवसांनी वसुलीच्यासाठी बँकेचा तगादा, वसुलीच्यासाठी सावकाराचा तगादा. सावकाराने एक दिवशी येऊन घरातली भांडी कुंडी काढली. तो गृहस्थ, तो मालक, तो रडायला लागला, तो सांगायला लागला, माझ्या अब्रूचा पंचनामा झाला, मला जगायचा अधिकार नाही. दुसऱ्या दिवशी बाजारात गेला, इंजिनची बाटली घेतली, घसा घसा खाला आणि आपला जीव सोडून गेला. काय त्या शेतकऱ्याची चूक होती? आज या देशामध्ये कष्ट करणाऱ्यांच्याबद्दल सरकार लगेच भूमिका घेणार असेल तर दुसरा पर्याय राहिला नाही. या देशामध्ये मध्यंतरी आज जे प्रधानमंत्री आहेत मोदी, त्यांच्या सरकारने देशाच्या 18 उद्योगपतींचे 16,000 कोटीचं कर्ज त्यांचं माफ केलं. 18 उद्योगपतींचं 16,000 कोटीचं कर्ज ते माफ करू शकतात आणि शेतकऱ्याच्या डोक्यावर 5,000 10,000चं कर्ज ते निसर्गाच्या लहरी भरावे, त्याला तुम्ही सहाय्य करत नाही आणि त्याला सहाय्य करत नाही, त्यामुळं त्यांच्यासमोर आत्महत्याशिवाय रस्ता नाही. आणि म्हणून निकाल हा घ्यायचा आपल्याला की आत्महत्या करण्याच्या परिस्थितीला बघ्याची भूमिका घेणारे त्यांच्या हातात सत्ता द्यायची, त्या शेतकऱ्याचं दुखणं दूर करत नाही त्यांच्या हातात सत्ता द्यायची. आणि तो निकाल मला घ्यावा लागेल आणि तो निकाल दुसरा काही असू शकत नाही. उद्याच्या 20 तारखेला मताला जात त्यावेळेला बटन दाबायचं. कोणतं बटन दाबायचं? तुतारी फुंकणारा शेतकरी, ते बटन दाबा आणि तुमची सत्ता आणण्याच्यासाठी पहिलं पाऊल या ठिकाणी टाका. आज मी माझ्याला आलो, त्याच्या आधी अनेकदा आलो. मग ती गमतीची स्थिती आहे. इथं एक काळ असा होता की माझ्याच्या लोकांना, विशेषतः नेत्यांना सगळ्या प्रकारची मदत करणं हे माझं कर्तव्य समजून मी मदत करत असे. मला आठवतं आहे, मी केंद्र सरकारमध्ये मंत्री होतो. तुम्ही लोकांनी मला खासदार म्हणून निवडून दिलं. खासदाराला स्थानिक विकासासाठी सहाय्य करता येतं. 5 कोटीची रक्कम अशी मी तुम्हाला जाहीरपणाने सांगतो, त्या रकमेचा विचार मी कधीही केला नाही. माझ्या आल्याच्या नंतर बबनदादांना बोलवायचं आणि सांगायचं की इतक्या इतक्या कोटीची रक्कम केंद्राने आमच्याकडे दिली, त्याचा विनियोग कसा करायचा त्याचा निकाल तुम्ही घ्या. मी कधीही निकाल घेतला नाही. यांना अधिकार दिले आणि त्यांनी लोकांच्या हितासाठी ते रकमेची वापर खर्च करावा अशा प्रकारची त्यांच्याकडे अपेक्षा केली. प्रश्न तो नाही, प्रश्न विश्वासाचा आहे. इथं विश्वास ठेवू शकतो असा माझा समज होता. पण मी हल्ली बघतो, आमच्या हातातली सत्ता गेली त्यानंतरचं चित्र बघतो, आमच्या पक्षामध्ये फाटाफुटी झाली त्यावेळेला खरा कोण, साथीदार कोण, जीवाभावाचा कोण याची परीक्षा अफाव घेतली गेली. आणि काय दिसलं मला, सर्व महाराष्ट्रामध्ये हजारो लोक आज या ठिकाणी पंढरपूर मतदारसंघाचं जे उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर आहे ते फाटाफुटीच्या काळात पहिल्यांदा माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं, कोणी कुठेही फुटून जावं पण मी साथ देणार नाही, किती संकट आली तर माझी साथ तुमच्यावर आहे. मला असं वाटलं पंढरपूरने असं केलं, म्हाडाही असाच केलं, पण म्हाडाच्या घरी कुठे गेला हे पत्ता लागला. चौकशी केली, विचारलं काही लोकांना, जवळच्या काही मित्रांना विचारलं, अरे झालं काय म्हणजे आमचा हा घरी गेला कुठं? नाही म्हणजे थोडी अडचण आहे. म्हणजे कशी अडचण? ईडीची अडचण आहे. आता ही ईडीची अडचण, ईडीच्या अडचणीने पळून जायचं. मी तुम्हाला सांगतो, एक दिवशी मला ईडीची नोटीस आली. मला नोटीस आली कशासाठी? तर राज्य सरकारी बँकेचं पैसे काढले म्हणून. वस्तुस्थिती काय होती? मी राज्य सरकारी बँकेचा सभासद नव्हतो, मी राज्य सरकारी बँकेचा कर्जदार नव्हतो, मी राज्य सरकारी बँकेतून एक नव्या पैशाचं कर्ज कधीही घेतलेलं नव्हतं. असं असताना नोटीस आली. नोटीस आली, या तारखेला हजर राहा म्हणून सांगितलं. मी गेलो मुंबईला आणि ठरवलं की 11 वाजता ईडीच्या ऑफिसमध्ये जायचं. त्याच्याजवळ जाऊन थांबलं आणि मी निघणार तेवढ्याच ईडीचे अधिकारी आणि मुंबईचे पोलीस कमिशनर परत परत माझ्या ऑफिसात आले, मला हात जोडले आणि सांगितलं की साहेब, ईडीच्या ऑफिसमध्ये जाऊ नका. आणि म्हणजे मी काय म्हणतोय, त्यांनी मला नोटीस दिली म्हणून मी यायचं म्हणतो. नाही म्हणजे आमची चूक झाली. म्हणजे चूक झाली, मी येणार नाही म्हणजे हात जोडतो पण तुम्ही येऊ नका. आणि नोटीस आल्याच्या नंतर मला ईडीचे अधिकारी हात जोडत आहेत आणि इथं आमचा हा गडी ईडीची नोटीस आल्यानंतर कुठं गायब झाला त्याचा पत्तासुद्धा लागला नाही. याचा अर्थ एकच आहे, संकट आल्याच्या नंतर सत्यावर आधारित संकट असलं ते तोंड देण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही. ज्याचे हात स्वच्छ आहेत त्याला कुणाच्या बापाची भीती नाही. आमची भीती नव्हती. आमच्या हात कुठं भडकत केले नव्हता, कुणी आमच्याबद्दलची तक्रार केली नाही. एकही उदाहरण असं नाही माझ्याबद्दलचं की सोसायटीचं कर्ज कुणाच्या तरी तिसऱ्या नावाने काढलं, सोसायटीचं कर्ज तिसऱ्याच्या नावावर काढून त्याचे पैसे मी उचलले. आणि असं जे करतात त्यांना भीती वाटत असते. काही दिवसांनी ही मंडळी पुन्हा एकदा माझ्याकडे यायला लागली.
म्हणजे काय झालं नाही म्हणजे चुकलं. मी असं म्हणलं, अनेक वर्ष आपलं सरकारी आहे, चुकलं असेल तर आपण चुका पोटात घेऊ, संधी देऊ आणि त्याकडं जे जे काही करता येईल ते करण्याच्यासाठी मदत करू. आणि त्याचं कारण एकच होतं, बबनदादाचं नाव माझ्या पुढे असेल, पण त्याहीपेक्षा मी लोकसभेच्या निवडणुकीला उभं राहिल्यानंतर माढा तालुक्यातल्या जनतेने जी भरून भरून मतं मला दिली आणि एक प्रकारचं विक्रमी मतदान तुम्ही लोकांनी केलं, याचा विस्मरण मला कधी पडणार नाही. आणि त्या भावनेनं या ठिकाणी या कामावर मी लक्ष घातलं. आज ही आमची मंडळी कुठे गेली, काय केली माहिती नाही. तिकीट मागायला आले, एकदा नाही, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा तिकिटाची मागणी केली. मी सांगितलं की दादा, आता जर नव्या लोकांना संधी दिली, नव्या लोकांना संधी द्यायचा विचार करू. आणि तो विचार केल्याच्या नंतर त्यांच्या डोक्यात नवा म्हणलं ते एकच होता आणि तो म्हणजे त्यांचा लोक, दुसरं काही कोणत्याही दिसत नव्हतं. त्याच्याशिवाय नाही. पुन्हा पुन्हा आग्रह करत होते, हात जोडत होते, काही करून मला संधी द्या. मी एवढंच सांगितलं, उद्या संकट आलं, ईडीची नोटीस आली, CBIची नोटीस आली, तर तुम्ही हात तिथे हा राहणार का पुन्हा फरून जाणार? माहिती नसं ते काही बोलले नाही, तुम्ही गेले का काही नाही. नंतर सांगायला लागले की 40 वर्षांनी तुमच्यावर आहे. आणि 40 वर्ष माझ्यावर आहे, याचा अर्थ तुम्हाला 40 वर्ष मी मदत केली. मी कशाची आलो नव्हती. इथं जी जी कामं तुम्ही सांगता त्या कामाला लक्ष घालण्याची तयारी मी ठेवली. सीना माझा उपसा सिंचन असतो, त्यासाठी निधी देण्याचा रस्ता मी त्यांना दाखवला. असे अनेक कार्यक्रम आहेत. त्यांच्या साखर कारखान्याला, विठ्ठल सरकारीला, विठ्ठलराव शिंदे सरकारीला जी काही मदत करता येईल प्रसंगी त्यावेळेला मदतीचा हात नेहमी पुढे त्यांच्याकडे गेला. जे जे प्रश्न सांगतील त्या प्रश्नाला साधली आणि अपेक्षा अशी होती की हे कुटुंब संकटाच्या काळातसुद्धा बरोबर राहील. पण बघितलं प्रसंगाला एक करमाळ्याला फळाला आणि दुसरा माढ्याला फळ, म्हणजे आमची गमतीच आहे. काय कशाचं समजत नाही.
थोडी बहुत परिस्थिती कमी जास्त झाली तर हे पत्ते कुठे गायब होतात याचा पत्ता लागत नाही. आणि म्हणून निकाल घ्यायची वेळ आली की कितीही संकट आले तरी मजबूत राहणार आहे. आत्ता तुमच्या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, त्यांच्या पाठीशी सत्ता द्यायची का आणखी कोणाचा विचार करायचा? आणि हे करत असताना आम्ही विचार करतो तो सर्व जिल्ह्याचा करतो. हा जिल्ह्याचा विचार करत असताना माळशिरस तालुक्यामध्ये उत्तमरावांचा विचार केला. आज विजयदादा असोत, धैर्यशीलदादा असोत, या सगळ्यांनी आपल्या खांद्यावर जबाबदारी घेतली. आणि मला माहिती आहे एकदा त्यांनी शब्द दिल्याच्या नंतर मोठ्या मताने उत्तमरावांना त्या ठिकाणी निवडून देता येईल. प्रश्न आला मोहोळचा काय करायचं? मोहोळमध्ये आमच्या मनात होतं काही, आम्ही आत्तापर्यंत तिथल्या काही नेत्यांना मदत केली, प्रोत्साहित केलं, पण काहीतरी वेगळा विचार त्यांच्याही डोसक्यात केला, तेही काहीतरी वेगळं करायला लागले. कारण नसताना तालुक्यामध्ये लोकांच्यामध्ये या नशा प्रश्नांनी मतभेद वादाचे उद्योग केले. तालुक्याचं ऑफिस कुठं होतं मला निकाल घेतला की अनगरला हलवायचे, कशासाठी काय नाही मनात संशय आले आणि काय ऑफिस हलवायचे, सत्तेचं केंद्र हलवायचे आणि तालुक्याच्या लोकांनी पुन्हा पुन्हा हेलपाटे घालायचे, ही भूमिका लोकांना पटली नाही. तालुक्यातल्या जनतेने उठाव केला, पण उठाव केला तरी लोकांचं म्हणणं काय याची नोंद घेऊन दुरुस्ती करण्याची तयारी लोकप्रतिनिधी करायची असते, पण त्याच्याकडे ढुंकून सुद्धा बघायचं नाही, हा निकाल त्यांनी घेतला. आणि त्यामुळे आज तालुक्यातल्या जनतेला एक स्थानिक प्रतिनिधी पाहिजे आणि त्यासाठी आम्ही राजू खरेंची निवड या ठिकाणी केली. आणि एक भक्कम माणूस, साधा सुद्धा आहे कसा, एकदम भक्कम, या भक्कम माणसाची निवड या ठिकाणी केली. मोहोळकरांनी मोठ्या मताने त्यांना विजयी करावं. मी तुम्हाला खात्री देतो की या ठिकाणचे आमचे सगळे उमेदवार तुमच्या मताच्या पाठिंब्याने नक्की यशस्वी होतील आणि तुमच्या हिताची जपणूक करतील. त्याबरोबर मी एवढंच सांगू इच्छितो की एक गोष्ट मला सांगायची, महाराष्ट्रामध्ये माझे काही अनुभव आहेत. मी महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत 7 वेळेला विधानसभेच्या निवडणुका लढवल्या. 7 वेळेला 7 वेळेला लोकसभेच्या राज्यसभेच्या निवडणुका लढलो. मला अनेक वर्षाचा अनुभव आहे. मी हे बघितलं की कधी कधी काही लोक निवडून आले आपल्यामुळे आणि नंतर सोडून जातात. एक उदाहरण सांगतो. 1980 साली आणि 80 सालची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये माझ्या सल्ल्याने आणि पक्षाच्या वतीनं एकंदर 58 लोक निवडून आले. मी 58चा प्रतिनिधी झालो, विरोधी पक्ष नेता झालो. एक दिवशी मी परदेशात गेलो 10 दिवसाच्यासाठी आणि परत आलो. मुख्यमंत्री अंतुले साहेब होते, त्यांनी काहीतरी चमत्कार केला आणि त्या 58पैकी 51 लोक 52 लोक ते पक्ष घेऊन गेले तिकडच्या पक्षामध्ये आणि मी एकदम 6 लोकांचा नेता राहिलो. मग ती अडचणीची अवस्था, नेतेपद गेलं, विरोधी पक्ष नेतेपद गेलं, आता काय करणार अशी चर्चा होती. काही केलं नाही. दुसऱ्या दिवशी बाहेर पडलो परदेशात जाऊन, महाराष्ट्राचा कानाकोपरा त्या ठिकाणी गेलो. त्या 3 वर्ष अहोरात्र प्रयत्न केले आणि निवडणुकीला जे मला सोडून गेले त्यांच्या विरुद्ध नव्या पिढीचे उमेदवार उभे केले. आणि मला अभिमान असतो की भागातल्या जनतेचा त्या 58 लोकांच्या पैकी जे 52 लोक सोडून गेले ते 52च्या 52 निवडणुकीत पडले. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि आता हा अनुभव घेतल्याच्या नंतर आज माढा तालुक्यामध्ये इतके दिवस ज्यांनी साथ दिली म्हणतात त्यांचं काय करायचं, त्यांचं काय करायचं? त्यांचं काम जे कोणी असतील, सख्खे भाऊ असतील, आणखीन कोणी असतील, एकदा रस्ता चुकला की गड्याला त्याची जागा दाखवलीच पाहिजे. त्याची जागा दाखवायची असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये साधं सुद्धा फाडायचं नाही, जोरात फाडायचं. पुन्हा संदेश महाराष्ट्रात गेला पाहिजे की महाराष्ट्रात संदेश गेलाच पाहिजे. सगळ्याचा नाद करायचा. आभारी.
पंढरपूरमधनं अनिल सावंत उभे आहेत. अनिल सावंतांचं नाव घ्यायला मी विसरून गेलो, त्यांनाही मोठ्या मतांनी विजय करा ही विनंती या ठिकाणी करतो. इतके तास तुम्ही थांबलात, आम्हाला सगळ्यांचे विचार ऐकले, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आणि यानंतर या तिन्ही मतदारसंघाचा जो काही गुलाल असेल तो गुलाल खेळण्याची संधी तुम्हा सगळ्यांना मिळेल ही खात्री या ठिकाणी करतो आणि आपली रजा घेतो.
धन्यवाद साहेब. यानंतर वजनाचा काटा फिरत ऊसाच्या कांडीला सोन्याच्या कांडीचा दर दिल्यामात्र शेतकरी संघटनेतर्फे स्वाभिमानी.